आमंत्रित केलाय.
सांग सांग त्याला. चाटे नको म्हणतो, चाटे नको म्हणतो. ह्या दोन दोन माळ ठेवा पाहिजे होत्या. ह्या दोन पुढच्या आणि खालच्या दोन माळा, खालच्या दोन माळा ठेवा पाहिजे होत्या. इथं वाकडा कुठे गेला? वाकडा जा.
या दोन्ही वाघजाई इलेव्हन आणि कातारी इलेव्हन दोन्ही संघ, खरं तर या दोन्ही संघांचं हे होम ग्राउंड म्हणावं लागेल. दोन्ही संघ सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथं प्रॅक्टिस करत असतात, त्याच्यामुळे साम-, सामना चुरशीचा होणार यात वादच नाही. पंचांनी सामना पटकन चालू करायचा आहे. यानंतर लिजंडचा सामना खेळवण्यात येणार आहे. तर दोन्ही संघ नाही का
बॉल
विघ्नेशाचा पहिला चेंडू आणि थांब, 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 थांब. एक बॉल. विघ्नेशाची सुंदर गोलंदाजी म्हणता येईल. सुंदर असा फटका चिनूचा आणि झेलबाद होता होता वाचलेला आहे. खूप चांगला प्रयत्न होता. तिसऱ्या धावेसाठी जातोय चिन्मय आणि तिसरी धाव सुद्धा पूर्ण आहे. चार धावा, चार धावा. चिन्मय याच्या बॅट मधून सुंदर असा फटका आणि विघ्नेशला त्याने टोलवलेला आहे आणि सुंदर फटका केलेला आहे चार धावांसाठी. पुढचा चेंडू विघ्नेश काय करतोय बघूया. सुंदर असा फटका लेग साईडच्या दिशेने मारलेला आहे आणि चार धावा पुन्हा एकदा, सहा धावा. विघ्नेशाची धुलाई होत असताना इथे स्वतः कर्णधार कर्णधाराची धुलाई होते चिन्मय याच्याकडून. खूप सुंदर असा फलंदाज आहे चिन्मय. यानंतर बघूया विघ्नेश काय करतो. पुढचा चेंडू शंकर आणि शंक खूप सुंदर फटका ऑफसाईडच्या दिशेने मारलेला आणि तिसरी धाव बघूया. पूर्ण धावबाद होण्याची संधी होती, परंतु पंचांचा निर्णय धावबाद झालेला नाहीये. तीन धावा. पुढचा चेंडू विघ्नेशचा, शेवटचा चेंडू आणि सुंदर असा फुल चेंडू आणि दोन धावा. पंचांचा षटक संपल्याचा निर्णय झालेला आहे. बघूया पुढचं षटक घेऊन कोण येतोय. आरुष. दुसऱ्या सोनू आलेला आहे. दुसरं षटक घेऊन बघूया काय करतोय चिन्मय. पहिल्या षटकात चांगली फलंदाजी केलेली आहे. हा वाईट चेंडू पंच घोषित करतायत. यानंतर खेळवण्यात येणारा सामना लेजंड वन विरुद्ध लेजंड टू. लेजंड वन चे कर्णधार असतील सूर्यकांत बोंबले आणि लेजंड टू चे कर्णधार आहेत दत्ताराम येजरे. लेजंड वन सूर्यकांत बोंबले आणि लेजंड टू चे कर्णधार आहेत दत्ताराम येजरे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी मैदानात टॉससाठी यायचंय. सूर्यकांत बोंबले आलेले आहेत, दत्ताराम येजरे सुद्धा टॉस. कॉईन बघ, अक्षय कॉईन दे. यानंतर सोनूचा सुन चौकार. खूप सुंदर फटका रुद्राच्या बॅटमधून आलेला आहे. आता सोनूला त्यानं टोलवलेला आहे. बघूया पुढचा चेंडू सोनू काय करतोय. खूप चांगली फलंदाजी करतोय रुद्र. चांगला फटका मारण्याचा प्रयत्न होता, पण चेंडू वाईट घोषित केलाय पंचांनी. संघाची धावसंख्या झाली आहे legend legend one legend one team मध्ये सूर्यकांत बोंबले, मयूर बोंबले, वीरेंद्र बोंबले, संदीप बोंबले, अनिल पांडुरंग बोंबले, राजेंद्र बोंबले, नाना शितप, अशोक शितप, अशोक बोंबले, शरद बोंबले, प्रसाद बोंबले. आणि लेजंड टू मध्ये दत्ताराम येजरे स्वतः कर्णधार असतील, संतोष बोंबले, मंगेश बोंबले, रवींद्र बोंबले, दीपक सनगरे, शिवाजी बोंबले, शशिकांत बोंबले, सुरेश शितप, हर्षदा सनगरे आणि विनायक बोंबले.
दोन ओव्हरचा सामना, टू ट्वेंटी सामना आपण खेळवण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर पंचवीस धावांचं उद्दिष्ट घेऊन मैदानात उतरावं लागणार आहे वाघजाई संघाला. आणि स्वतः विघ्नेश बघूया आता काय करतो, या संघाचा कर्णधार असेल, स्वतः कर्णधार असेल. पंचवीस धावांचं लक्ष आहे, बारा चेंडू आणि पंचवीस धावा. बघूया विघ्नेश काय करतोय आता.
ठाणे जिल्ह्याचा मिस्टर थ्री सिक्स्टी मारतोय फिफ्टी.
रात रात.
पडतय पब्लिकची चिठ्ठी, एकवीरा आई माझी साऱ्यांच्या पाठी,
योगेश म्हात्रे, प्रताप जाधव, श्री मलंगपट्टीची वाढवतात शान.
योगेश म्हात्रे, प्रताप जाधव, श्री मलंगपट्टीची वाढवतात
सूर्यकांत बोंबले, मयूर बोंबले, वीरेंद्र बोंबले, संदीप बोंबले, विश्वनाथ बोंबले, राजेंद्र बोंबले, नाना शितप, अशोक शितप, अशोक बोंबले, शरद बोंबले, प्रसाद बोंबले आणि आकांक्षा बोंबले लेजंड वन ची टीम असेल.
तर क्रिकेट
आणि त्यानंतर लेजंड टू ची संघ असेल दत्ताराम येजरे स्वतः कर्णधार असतील, संतोष बोंबले, मंगेश बोंबले, अनिल बोंबले, दीपक सनगरे, शिवाजी बोंबले, शशिकांत बोंबले, सुरेश शितप, हर्षदा सनगरे आणि विनायक बोंबले. त्या दोन्ही लेजंड टीम आपापसात भिडणार आहेत. दरम्यान आपल्या समोर सुरू असलेला सामना आपल्या समोर सुरू असलेला सामना कातारी वर्सेस वाघजाई संघ. वाघजाई संघ पंचवीस धावांचं लक्ष घेऊन मैदानात उतरलेला आहे. विघ्नेश आणि सोनू दोघंही ओपनिंग बॅट्समन आहेत आणि रुद्र गोलंदाजी करतोय. बघूया, सुंदर असा फटका मारलेला समोरच्या दिशेने आणि चार धावा. सुंदर असा फटका सोनूचा. जाऊ द्या आता. खूप सुंदर पुन्हा एकदा फटका मारलेला आहे. नो चेंडू पंचांनी घोषित केलेला आहे. बघूया किती धावा घेण्यात यशस्वी होत आहेत. दोन धावा, दोन धावांवरती समाधान मानावं लागेल. नो चेंडू, दो प्लस हो दोन प्लस एक धावा. पुढचा चेंडू काहीशी बॅटची कट घेऊन गेलेला चेंडू मागच्या दिशेने आणि चांगला ताळमेळ यष्टीरक्षक आणि गोलंदाजामध्ये. फक्त एका धावेवर समाधान मानावं लागले वाघजाई संघाला. त्यानंतर पुन्हा एकदा विघ्नेश विघ्नेश विघ्नेशच्या टप्प्यात काय बॉल आलेला नाहीये. विघ्नेश बघतोय सीमारेषेपार कसा चेंडू टोलवता येईल, कारण संघाची भिस्त आहे त्याच्यावरती. पंचवीस धावांचं उद्दिष्ट घेऊन उतरलाय मैदानात आणि टप्प्यात बॉल आलेला आहे आणि लेग साईडच्या दिशेने टोलवलेला आहे. चार धा सहा धावांसाठी. होम ग्राउंड आहे विघ्नेशचं. सहा चार.
नाव गाजतंय त्याच.
साऱ्या महाराष्ट्रात.
पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने षटकार. एकवीस धावा झालेल्या आहेत. सहा चेंडू आणि चार धावांची गरज आहे. बघूया, पहिलीच जोडी आहे मैदानात आणि पहिल्याच जोडीने सहा धावात एकवीस धावा वसूल केलेल्या आहेत. आता बघूया सोनू पुन्हा काय करतोय. खूप सुंदर असा फटका आणि नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू अडतोय. दोन धावांवरती समाधान मानावं लागले. पाच चेंडू आणि दोन धावांची गरज आहे वाघजाई इलेव्हन संघाला आणि नऊ चेंडू आणि एक धावा आणि अशा रीतीने वाघजाई संघ लागा की वाघजाई नाही, वाघजाई जाकादेवी संघ विजयी घोषित करण्यात आलेला आहे. सात चेंडू सामना जिंकलेला आहे. झालं ना? यानंतर लगेचच लिजंडचा सामना खेळवण्यात येणार आहे.
लावूनी वाट, विजयी चषकाला लावती हात. क्रिकेट खेळामध्ये ना त्याचे सजवतात, त्याचा वाटे अभिमान, ढोल ताशा वाजवतात. एकच घाऱ्या नाव गाजतंय त्याचं साऱ्या महाराष्ट्रात. एकच घाऱ्या.